नमस्कार.
इंगल येऊन मित्र आले तर फॉलोअर्स आपले भेटायला. शेती करता का तुम्ही?
हो सर, मी शेतीच करतो.
काय करता तिकडे?
कोथिंबीर शेती, सोयाबीन, हरभरा.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म. उन्हाळी कोथिंबीर घेतो, आमच्याकडे मागणी जास्त असते.
ओके. म्हणजे तुमच्यापर्यंत काय फायदा होतो का आमच्या व्हिडिओचा का नाही काही?
शंभर टक्के सर, तुमच्यामुळं मार्केटचे माहिती होती नाशिक मार्केटची, आणि शेतकऱ्याला फायदा होतो आणि व्यापाऱ्यांना पण फायदा होतो त्याचा.
हां. अच्छा.
हम्म. आणि
नमस्कार. आज चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण पुन्हा एकदा नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी आलेलो आहोत. चार दिवस सांगलीला होतो, त्यामुळे अपडेट टाकता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय होते मोहनशेटकडून.
इधर आना माल देख ले. त्याला बोलवलं ना. अरे पण त्याला मीडियम पाहिजे.
सर, काय परिस्थिती होती?
चांगली परिस्थिती होती.
हां
फ्लावरी होते चांगले माल दोनशे रुपयापर्यंत, हलके माल शंभर रुपयापासून.
हां ओके.
डबलचे काय अजून पडझड चालूच आहे, डबल काय सुधारू नाही राहिले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना तुम्हीच सांगा, पुढच्या वर्षी एक नोव्हेंबरपासून डबल लावायचीच नाही डायरेक्ट.
आणि हां, बरोबर, धन्यवाद.
मग खूपच नुकसान झालं यावर्षी, त्याच्यामुळं थोडंसं
हां हां हां.
एवढे मार्केटला आले असते तर ते विकले नसते, तेव्हा नुकसान झालं असतं.
नाही ना. पण मग माल चांगले नव्हते ना, रिक्वायरमेंट असून माल घेता नाही आले ना व्य- व्यापाऱ्यांना.
आणि हां,
तो माल पूर्ण खराब असल्यामुळे तो पुढं चालतच नव्हता, इथूनच पूर्ण माल फुटून जायचं तिकडं जाईपर्यंत, त्याच्यामुळे ते कोणी घेतच नव्हता, असा विषय होता ना.
बरोबर. नाही पण हे बघा, ज्याची होती त्याला विचारायला पैसे झाले असते ना, दीडशे झाले असते, शंभर झाले असते, काहीच झाले नाही.
हो,
हा, दुपारच्या जाळीवरचे माल.
दुपारची शिमला थोडी टाईट झाली आज, चारशे रुपये, चारशे दहा वीस रुपये शिमला होती.
हम्म.
वांगे शंभर रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
भरता वांगे दोनशे अडीचशे, लांबडी वांगे दोनशे अडीचशे तीनशे रुपये. काकड्या आज थोड्या टाईट होत्या, साडेतीनशेपासून पाचशे रुपयापर्यंत.
कोबीची काय परिस्थिती?
कारले सहाशे सातशे रुपये. त्याच्यानंतर दोडके होते सहाशे सातशे रुपये.
कोबीची काय परिस्थिती?
एकंदरीत असं कोब्या तेच पाच सहा रुपये जागावरती आणि इडसा पाच सहा हजार रुपये गाड्या. ग- नगावरती म्हणजे जाळीवरती एकशे दहा वीस तीस रुपये क्रॅक मोठ्या नगाचे. असे एकंदरीत असे बाजार होते आज सगळे.
हो.
आले का तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय आणलं का नाही कृषी प्रदर्शनावरून तुम्ही? धात्रक साहेब आणलं का?
ज्ञान आणलं, ज्ञान. हा, त्याचा वापर करून नक्कीच फायदा.
करा करा वापर करा.
शुक्र महाराज, जय महाराज, जय श्रीराम.
हे तुकडा मार.
जय श्रीराम.
धन्यवाद. सागर दादा, काय रे,
काय नाही, कोथिंबीर
काय बा
दहा रुपये, बारा रुपये.
गावठी आहे पण वाढवली थोडी.
हो, गावठी.
काय भाव चालली शेपू महाराज?
हा, दहा रुपये.
दहा रुपये. पिवळी केली थोडी.
आता
बोला ना तुम्ही, आता बोला ना. हा, काय भाव चालली हो? हो महाराज, काय भाव चालली कांदा?
चार रुपये, चौदा रुपये.
सांगा दादा, काय मेथी आणली? काय भाव? आज सगळंच दहा आहे काय? मावशीने काय आणलंय? मावशीने कोथिंबीर. काय भाव चालली? थोडी बारीकच झाली हा ना. आपली काय भाव दिली?
पाच सात रुपये दिली.
ठीक आहे, चलो. काय भाव दिला?
एकशे चाळीस.
बरं बरं बरं, जाऊ द्या, द्या लवकर खाली कर, द्या लवकर खाली करून. ते मोठाला वाढलाय हो. काय भाव दिली फ्लावर?
सुनील भाऊ, एकशे सत्तर ना चालू आहे एक
हा. बरं बरं. कोणती मधुबनी ना?
मधुबनी.
कुठली?
पाटगाव.
ओके. हे का सुट्टा चाललाय का ना रट्टा?
नमस्कार डॉक्टर साहेब.
हा एकशे सहा आहे का हे?
एकशे सहा आहे.
मी काय भाव? वीस.
चाललाय वीस ना.
बरं,
वीस चालू आहे.
ओके. हरभरा काय भाव आहे? तो लय वाढेल होता हा, एकदम माप आहे. काय भाव इकडला?
ये बाबा.
वल्ला करून आला का? का कुठले?
मनमाड.
मनमाड रे.
हा, चॅनल.
ओके. लय हसू आलाय तुम्हाला. काय आणले महाराज? कुठे गेल तो?
संपलं.
पाच साडेपाचशे. अरे वा. तांबाटी.
दीडशे दोनशे.
चला चला चला, दीडशे दोनशे. हो, काय भाव इकडे साऊ?
आता झाले ते. हो, आता उतरवले. आता चारशे सांगतोय, पण ते आता दोनशे अडीचशे मागा.
कुठला आहे साऊ?
सिन्नर सोनांबा.
ही कोणती ओपनची काकडी का हो?
ओपनलाच
कोणती?
ये नाजिया.
अच्छा, चांगली चालेल ते. ही काय भाव चालली?
आता बाजार आहे ना.
हं? भाव सांगायला.
पाव चारशे रुपये.
अरे माग ना दादा. <laughs> अडीचशेच मागत आहे असं.
शे तीनशे रुपये. अडीचशे तीनशे.
Okay okay. काय भाव दिल्या कोबीची? जय हरी जय हरी. काय भाव दिली?
एकशे वीस, एकशे दहा.
शंभर सव्वाशे का शंभर नाही, एकशे दहा वीस. ओके. माऊली काय भाव विकले शिमला?
नमस्कार. शिमला जाते तीनशे साडेतीनशे.
कोणती होई?
ही ना व्हरायटी थोडी चुकली बा या वर्षी. काय जाळी हो?
हां हां हां.
ते आम्ही लावायचो पण ते ही ना त्या तिकडून बी बोलावलं.
रॉब बोला.
ते परवा पण लांब निघाला ना ते.
लांब निघाल, थोडं कमी भाव जात असं ना.
मग अहो ते लॉस लई आहे आता, काय सांगा.
ओके. व्हरायटी चुकल्यावर नुकसानाचे.
व्हरायटी चुकल्यावर व्यापारी होऊन जाते.
ओके. कोणतं आहे काय आयडिया?
काय ते काय बोललो होतं का मग?
ठीक आहे, नवीन व्हरायटी करायची नाही, साधं सोपं.
ते चूक झाली ती आमची, आता काय.
चला हो महाराज, काय भाव आहे शेवग्याचा बंडल? म्हणजे पाचशे रुपयाला बंडल पाच किलोचा. बापरे. ओके, कोणती व्हरायटी लावली तुम्ही? कोणती व्हरायटी लावली?
ही सहाशे.
एकशे सहा आहे.
सहा ए सहाशे.
एकशे सहाशे एकशे सहा.
एकशे सहा.
चालेल. काय भाव चालेल? काय भाव चालेल?
दीडशे, एकशे ऐंशी, एकशे सत्तर.
ओके, बरोबर आहे. का वीस रुपये किलो बिडून का? शूर बंगला. ओके.
या मंडीत घुसलोय.
हा.
किती वेळ लागतो कुडायला?
लय सारे दिवस गेला असेल एका बाहेर.
साडेतीनशे रुपये रोजन भाजी, शंभर रुपयाला मागू राहिली ते.
हा ना. हे हे काम करा, मळ्यात नाही आणा या तशीच कुठून आणा.
रोजाची पैसे फक्त त्यांना भाजी तशीच फुकट घेऊन जाय.
हा, मळ्यात कुठायला या फक्त. मग कारला काय भाव दिला? पाचशे. चला.
आम्ही अडीचशे नाही याच्यातला असं.
न्यूजला येणार आहे आपण
<laughs> दुरी दुरीच ना?
दोरी दोरी.
काय भाव दिली? साडेतीनशे ना का तीनशे? अडीचशे अडीचशे अडीचशे.
अडीचशे.
ही साऊ.
सहा तीनशे, सव्वा तीनशे का
ठीक आहे, ओके. कुठले हो?
मुरंबी.
काय भाव चालली काकडी?
काकडी चाली चारशे.
हा, चालेल चालेल. तुमची झाली ना आज? Okay okay. Shiny ना? बट काय भाव विकली हो ही टमाटर? ही दहा सत्तावन्न आहे का?
अजून गेले नाही, आत्ताच आलोय.
दहा सत्तावन्न आहे का? दहा सत्तावन्न आहे ना? काय आणले?
काय नाही, फ्लावर आणली.
फ्लावर आणले. काय भाव विकली हो?
टमाटा तीनशे रुपये दिला.
खरंच ये हाच का?
हा, दिला ना
कुठं?
इडच दिला ना.
ओके ओके,
एका तीनच जाळ्या राहिल्या.
बरं आहे, चालेल. काय भाव आहे हो लसूण? आणि किती किलो राहते?
आठ नऊ किलो आहे.
बारा चौदा किलो. हं? बारा तेरा किलो आहे. दहा किलो आणि कसं काय भाग आहे? काय भाव?
काय चाललंय? शंभर दीडशे.
म्हणजे लाल कोळी आलाय म्हणून का?
हा.
नवीन चांगलं.
जातो दोनशे पर्यंत.
ओके.
नमस्कार रोशे.
नमस्कार. बीट आणलंय का? बीट आणलंय?
बीट काय शंभर रुपये जात.
तुम्ही आणलंय ना? ओके. भेंडी काय दिली हो? नवा माल, नवा माल.
थोडं ते झालं, नरम झाला.
<laughs> झाले झाले. काय भाव चाललाय एवढा?
साडेतीनशे तीनशे.
हा जमिनीवरचा आहे ना? हा हा आणि तारेवर सारखाच भाव आहे का? हा तारेवरचा आहे ना? तारेवरचा झाडच होतो पण ना, लांब जाणार आहे पण हाच घेता बरं का. हा जास्त दिवस टिकत होते, लवकर लूज होत. का हो माऊली, काय भाव चाललाय फाफडा?
फ्लावर आणली फ्लावर.
सांगितलं ना दोनशे रुपये.
दीडशे दीडशे पावणे दोनशे.
ओके ओके तुम्ही काय फ्लावर? फ्लावर एकशे नब्बे.
काय करू रे, फालतू वेळ घाल नको, घ्यायची असेल ते.
हा जा.
ज्या ज्याचा तर ज्या तुम्ही याच्यात काढ नका, दोनशे रुपये असं तर
पैसे द्या मग.
काय भाव चालेल वांगे?
वांगे चालेल सातशे सत्तर आठशे नव्वद.
काय भाव चालेल वांगे? शंभर. नाही पण हे लाल कोळ्यामुळं का चांगले आहे वांग्याला भाव नाही? चांगले ताजे फ्रेश माल. तीनशे. ओके. हां,
नाही नाही बरोबर आहे.
काय भाव आहे वांग?
बाई शेतकरी हो इकडं.
काय भाव चालेल वांग?
शेतकरी शेतकरी ते स्वतःचा त्यांचा.
आहे ना मग. काय भाव चालेल वांग?
सांगा तुम्ही, सांगा भाऊ.
अडीचशे.
स्वतः त्यांचा त्यांचा माल आहे.
ओके ओके. तुम्ही इतका जोर त्यांच्यावर का देऊ राहिले? मला का मला विश्वास आहे ना,
नाही, ऐका ना, त्यांचाच माल आहे, खरे खरेपणे सांगतो.
पण मला पटलं ना तुमचं.
मुलाखत माझी घ्या ना पेक्षा त्यांची मुलाखत घ्या.
तुम्ही एवढा जोर देऊन सांगायला राहिले त्यांचं नवा नवा दोडका काय भाव? हा नाही, हा चारशे का नवा चारशे? नवा आठशे. ओके. कुठली गाडी? हम्म? हा तर आवाज आवाज बंद पाडला का मागचा? <laughs> चालेल. काय भाव विकला कुरमुरा?
एकशे साठ इकला, एकशे साठ.
ओके.
एकशे साठ हायेस्ट. सतरा पासून स्टार्ट आहे.
काय काय साडे अठराशे हायेस्ट. आपला हायेस्ट आहे का बाकी मार्केटचाच हायेस्ट आहे?
नाही, इथं तरी आता.
बाकीचं जास्त जायला होतं.
नाही, हा अख्ख्या बाजार कंपनीमध्ये.
हा, नाही तसे मग तिकडे पण दोन हजार रुपये.
नाही, तसे दोन हजारापर्यंत गेले.
हा.
ही ही दोन हजारापर्यंत लेवल दोन हजारापर्यंत जायली.
हां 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 ओके, काही नाही, चाल. कुठली आहे भाजी?
झोपूळ झोपूळ.
झोपूचे गावचेच माणसं काय जात्र साहेब तुम्ही बी.
हा ना, ये शेपू काय भाव गेली काय?
शेपू आहे ना, ही गेली तेराशे रुपये.
हम्म. अरे वा, शेपू सुधारणा आहे का?
हा, तेराशे तेराशेचं लेबल आहे ना आपल्याकडे.
अकरा शेपूचा ना?
अकराशे पाच. शेपूचा.
ओके.
तेराशे रुपये.
झोपूळच का?
हा, झोपू झोपू. हे आमचं मामा चमकवायचं एक दिवस, हे मामा येत नाही आमचं.
बर. काय भाव गेली होई हायब्रिड चायना? सहा रुपये.
पंधराशे पस्तीस, हे पंधरा चाळीस, एक दोन पंधराशे चाळीस, चाळीस वकील नंबर दोन पंधराशे चाळीस, एक पाच दोन भास्कर तीन वार, हे अकराशे पंधरा, हे सव्वा अकराशे, हे सव्वा अकराशे, हे सव्वा अकरा, हे सव्वा अकरा, हे सव्वा अकरा, दोन वार, सव्वा अकरा, सव्वा वीस, सव्वा.
कुठली भाजी?
हे
ओके.
हे साडेबारा, पावणे तेरा, हे तेरा, हे सव्वा तेरा, हे साडे तेरा, हे साडे तेरा डबा, हे हे चौदा, चौदा, हे सव्वा, हे साडे चौदा, हे पंचावन्न, हे चौदा पाचशे, हे चौदा पाचशे, एक दोन तीनशे, हे चौदा पाचशे, हे हे चौदा
चौदाशे पासष्ट. आज बरं आहे मग कोथंबीर हे मेथी. हा, कालही तेच होते. ओके. हो माऊली, काय भाव गेले अद्रक? एकोणसाठ. हे काय भाव गेले?
पाच आपलं पाच आठशे, सॉरी.
अठ्ठावन्न रुपये. हीच लेवल आहे का पंचावन्न ते साठ? ओके, धन्यवाद. काय भाव गेले हो बीट?
पुढे हो रेट आठशे म्हणजे सव्वा आठशे रुपये.
तिकडं हजार गेलाय त्या पोराला.
Okay okay.
इकडे ओंकार एस बी ला कुठं आहे? याच्यात नाही तुला.
कोबीचे येईल नाही का?
नाही.
इकडे काय गेले हो बीट? बीट हां तीनशेच गेले.
हां, ती गोल्टी तीनशे गेली.
चांगलं मोठं.
मोठं ते जायले ते एक साडेपाचशे जाईल.
डावण्याचे एक तुमचं?
याला हजार.
हजार. य
हे नाही, इकडे.
तुमचंच हायेस्ट जायला वाटतं. हजार एकच जायला वाटतं ना वाटतं. ओके, ठीक आहे, चला धन्यवाद.
चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पाच हजार, एकावन्न, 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 बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेपन्न,
काय?
बावन्न, छप्पन, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सात हजार, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, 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 शहात्तर.
एकाहत्तर, काय भाव गेली? किती करायचं?
वार घेणार.
अरणे पाटलांचा वार घ्या.
अरे एक करता जाऊ.
<laughs> कोणती व्हरायटी? तलवार का?
झाडावरची वरटी.
हा, ओके. कुठलं आहे वाटतं? खतवड.
खतवड आपल्या चिला घेतलंय.
काय तेजीच्या काळात लावलाय ते?
योगेश फुले. बदलाय तो, बदलाय. चला बोला, बदलाय तो. चला बोला.
हा काय भाव गेला?
अकरा गेला आमचा. हा
कोणता? हा, अच्छा अच्छा.
पिशवीतला.
पिशवीतला अकरा गेला. हा, म्हणजे अकरा बाराच बाजार आहे का? बाराही नाही.
कधी कधी.
मग कुठले वाल?
गोकुळच आहे ना.
ओगले साहेब. ओके.
कसा मला होतो पाहिलं चुत्या बनवत होता शेतकरी, फसलं होतं माझ्या.
मग आधी कसं होतं? हा, इकडे सगळे आ- यायचे का? हा.
दिसतोय.
तेरे वाले ते चलो लो हजार रुपये, हजार एक, हजार पाच, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, दीड, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधरा.
आपला टाका ना.
हे अकराशे पन्नास कोणतं? हे कुरमुरा आहे ना? हे अंकुरचं?
नाही नाही, धरतीच आहे.
ते धरतीचं आहे का? काय फरक नाही ना अंक धरतीत आणि त्यात. फक्त आवरेला फरक आहे का विक्रीला फरक आहे?
ॲव्हरेज लय बरं आहे.
हा, लय फरक आहे. कुठले हो?
पाडे, निळवंडे पाडे.
नाटे.
नाठे.
पापडी बरी गेली मग.
पापडी टाईट गेली बघ.
हम्म. काय भावा चालेल? काय भावा चालेल? सात. काय म्हणतो ते? काय म्हणले? <laughs> ठीक आहे, सातच रुपये गेले. डाऊनच होत चालली कोबी.
नाही तर मग मला दे.
काद्या कॅरी बॅग बी दे ना.
गावंडेकर, गावंडेकर ते हजार रुपये. ए, तुला आताच लेबल द्यायला लावलं.
दोन वक्कल लगे.
झोपेल उठू का?
कोणता? हा हायेस्ट गेलाय का तेवीसशे?
अठ्ठावीस गेला.
अठ्ठावीसशे गेले का एखादा? असं असं. कुठला गेवडा? कुठला आहे गेवडा? ओके. हा आपला काय गेला? तुमचाच सात तारेवरचाच आहे ना?
हा, तारेवरलाच.
Okay okay.
तरी सात वाकडा.
बर, पंचवीस तीस विकत राहिलं म्हणजे बरं आहे ना. हां, हे काय गेलं?
सव्वीसशे गेला हा.
हा सव्वीस गेला असं.
सव्वीसशे गेला.
आणि यो
ते दोन नंबर हजार रुपये गेलं.
याच्यातलं निवडेल आहे का?
हा.
अरे वा, कुठला आहे?
वरखेडा.
वरकलेवाले जास्त आहे काय? उफाडे.
उपडे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.